नमस्कार नमस्कार भीमाताई, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. छान छान कॉमेंट्स करा. संदीप दादा आज पहिल्यांदाच हजेरी लावली आहे संदीप दादाने, धन्यवाद संदीप दादा. ताई दाजी नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही. जेवण झाले का संदीप दादा? दादा जेवण झालं आहे का ताई दाजी? हो हो, आमचं झालंय. तुमचं झालंय का दादा जेवण? आमचं झालंय, तुमचं झालंय का? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. छान छान कॉमेंट्स करा. जेवण बाकी आहे हो का? चालतंय चालतंय. आमचं जेवण झालेलं आहे दादा. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज काय मेनू ताई? आज गुरुवार होता, गुरुवार होता. डाळ चपाती भात, सिमला मिरचीची भाजी, मिक्स भाजी होती म्हणजे. लाईक करा, कॉमेंट्स करा, सपोर्ट करा. हो हो, सर्वांनी लाईक करा, लाईव्ह लाईक करा. खूप छान ताई. हो हो दादा.
साधंच होतं तरी, डाळ भात चपाती भाजी मिक्स भाजी. भरपूर जण आहे लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे, लाईव्ह लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. धन्यवाद दादा, संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. छान छान कॉमेंट्स करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ दादा, धन्यवाद. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना आज शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई मोठी कमेंट केले काय होते? केल्यानं काय होते? काय नाही होत दादा.
काय नाही होत दादा, काय नाही होत.
काय नाही होत.
जास्त 100च्या जास्त शब्द झाल्याच्या नंतर ती हे होत नाही, कॉमेंट्स येत नाही. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल. काही प्रॉब्लेम नसतो, फक्त वाचायचं काही काही टाळतात, म्हणजे एकच कमेंट्स वाचायची टाळतात असं असतं.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुषार दादा,
गाववाले नमस्कार नमस्कार.
तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. लाईक डन केले म्हणत आहे, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे कोणी चॅनलला नवीन असाल चॅनलवरती जाऊन आपली व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
व्हिडिओ चेक करा.
असं म्हणते कोणी मोठे कमेंट केली का सपोर्ट मिळतो. हो का दादा, चालतंय चालतंय, मग मोठ्या कॉमेंट्स करा तुम्ही,
हो का? नाही, एवढं माहित नाही मला, पण पण म्हणजे काय एवढं हे नाही मला.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
आणि 100च्या वर शब्द झाल्याच्या नंतर ती कॉमेंट्स येतच नाही मग, असं असतं. राकेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद राकेश दादा.
मी हसतो, तुम्हाला पण हसायलाच पाहिजे. हो दादा.
हो हो दादा, तुम्ही हसता, आम्ही पण हसायलाच पाहिजे. आपल्या दादांचा डायलॉग आहे. धन्यवाद. तुषार दादा कोणते असं एकदा म्हणजे
तुषार दादा म्हणतात असा एक शिक्षक असतो जो विनामूल्य आपल्या शिष्याला एकही रुपया नाही घेता आयुष्यभर शिकवते, ती म्हणजे बायको. हो हो, <clears throat> बरोबर बोलले दादा. राकेश दादा म्हणतात संदीप भाऊ नमस्कार, तुषार भाऊ नमस्कार.
तुषार दादा नमस्कार. तुषार दादा, संदीप दादा तुम्हाला नमस्कार.
कॉमेडी किंग गोकुळ दादा आले. काय म्हणतात, मुलींना शिकवण्यासाठी लावलंय भिंतीवर फळा, वहिनी आज खूप मेकअप करून आल्या लाईव्हला, सर्वांनी पळा पळा.
<laughs> मेकअप नाही केला तर आज जास्त मेकअप दिसतोय का? आज सिंपल आले तर मेकअप जास्त दिसायला लागला गोकुळ दादांना.
पळा पळा सर्वांनी पळा. शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हो.
संदीप दादा म्हणतात ताई मी कुठे गेलो का मोठी कॉमेंट्स करा म्हणते म्हणून मी विचारलं आहे ताई. ओके ओके, करू शकता दादा, करा.
ओके ओके, चालेल चालतंय चालतंय.
राकेश दादा नमस्कार.
नाही, राकेश दादा तुम्हाला संदीप दादा नमस्कार घालत आहे. राकेश दादा नमस्कार. आपले
तुषार दादा पण राकेश दादा नमस्कार म्हणत आहे.
नमस्कार घालत आहे.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा चॅनलला सबस्क्राईब करा. फुटते ठाळ ठाळ.
अंबाडा बांधले आहे म्हणून म्हणत असेल आज वेगळा लुक दिसत आहे.
हा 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 मॅडम, पण नाही.
लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. संदीप दादा म्हणत आहेत.
हो हो संदीप दादा, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. नमस्कार दादा.
नमस्कार दादा, नमस्कार. स्माइल प्लीज. योगेश दादा नमस्कार, तुमचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
नमस्कार, स्वागत आहे.
राजेंद्र दादा म्हणतात नमस्कार दीदी. नमस्कार नमस्कार राजेंद्र दादा.
नमस्कार नमस्कार राजेंद्र दादा.
बजरंग दादा बिग बॉस ओनली सूरज चव्हाण ताई. हो हो, ओनली सूरज चव्हाण.
हो हो, सुरत चव्हाण.
गोलीगत धोका, गोलीगत धोका, गोलीगत धोका. स्नेहाताई म्हणतात लाईक डन केलं. धन्यवाद धन्यवाद स्नेहाताई.
धन्यवाद धन्यवाद स्नेहाताई.
चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
सब आपल्या चॅनल जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
तुषार दादा म्हणतात काय केले जेवण मग ताई दादा आज? आज गुरुवार होता दादा.
डाळ भात आणि मिक्स भाजी बनवली होती, शिमला मिर्च, सोयाबीन वगैरे टाकून मिक्स भाजी बनवली होती.
राजेंद्र दादा म्हणतात लाईक डन 6 नंबरचं केलं.
धन्यवाद धन्यवाद.
योगेश दादा म्हणतात कसे आहेत सर्व? ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात आणि तुमची नवीन जागा कशी आहे?
मस्त आहोत दादा, तुम्ही कसं आहात नक्की सांगा. तुमचे जेवण झालं का ताई?
स्नेहाताई म्हणतात तुमचा लाईव्ह छान
धन्यवाद स्नेहाताई.
छान असतो, सिंपल. हो हो ताई, आपला लाईव्ह सिंपलच असतो.
धन्यवाद स्नेहा ताई.
फक्त आपल्या पब्लिक सबस्क्रायबर लोकांशी आपण गप्पा मारत असतो.
हो,
संदीप दादा म्हणतात लाईव्ह लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ पण शेअर करा, सपोर्ट करा ताईला सर्वांनी. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा, सगळे दादा.
गोकुळ दादा म्हणतात नवरा किती बरोबर वागला तरी बायकोला चुकीचं दिसतो, तिची शिकवण शेवटपर्यंत बंदच होत नाही. हो
हो, तिच्या मनासारखं वागत नाही ना तुम्ही लोक म्हणून.
योगेश गोकुळ दादा आपले योगेश दादा म्हणतात गोलीगत गोलीगत नमस्कार बुकीत तेंगुल. गोलीगत नमस्कार बुकीत तेंगुल. हसत आहे, अजून पोचलो नाही. अरे अरे इतके लांब आहेत का दादा तुम्ही?
1 तारखेला निघाले म्हणजे आज 5 तारखे, 5 दिवस झाले.
ताई दादा आम्हाला पण सपोर्ट करा.
हो हो.
कोणाला? गाववाल्यांना? हो हो, गोलीगत गोलीगत सपोर्ट करणार तुम्हाला, गोलीगत. राजेंद्र दादा म्हणतात आई आणि बहीण गेल्या का गावी? नाही नाही अजून.
नाही नाही, आहे अजून. आई आम्हीच नाही पाठवते, त्या म्हणताय जायचं, आम्ही नाही पाठवते.
योगेश दादा म्हणतात ट्रेन मध्ये आहे. हो का दादा?
हो का दादा?
चालते, काळजी घ्या दादा.
काळजी घ्या, काळजी घ्या दादा.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो.
छान छान कॉमेंट्स करा.
दादा पिन आला का तुमचा?
दुसऱ्या दादा म्हणते,
कुठला पिन दादा? ट्रेन चौकात चालली हो का? कुठला पिन दादा?
तुषार दादा कुठला?
ऍडसिन पिन का?
तुषार दादा कुठला पिन? ॲडसिन पिन? हो, ॲडसिन पिन केव्हाच आला दादा. 8 दिवसामध्ये आमचा ॲडसिन पिन आला. सर्व प्रोसिजर क्लिअर झालेले आहेत आपल्या दादा. 8 दिवसामध्ये आला होता.
$10 नंतर 8 दिवसात ना.
योगेश दादा म्हणतात पंचर झालती रात्री ट्रेन. हो का दादा? पंचर काढायला कुणाला बोलवलेलं? पंचर दिन पंचर काढायला कुणाला बोलवलेलं दादा? मग विकास दादा म्हणतात शिक्षक शिक्षक आहे का? नाही दादा, शिक्षक नाही आम्ही.
नाही नाही, शिक्षक नाही.
शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मागे गोड मुलींसाठी आहे तो.
राजेंद्र दादा म्हणतात आई आणि बहीणची मज्जा आहे. हो हो, मज्जा आहे दादा.
हो, मजा आहे म्हणजे पाठवून त्यांना नाही करमत तिथे, जायचं जायचं बोलतात, पण थांबून ठेवलंय त्यांना. पाऊस.
तुषार दादा झाले का सुरुवात जमा व्हायला मग दादा?
हा?
हो हो, डॉलर जमा होत आहेत दादा.
हो हो हो.
गोकुळ दादा म्हणतात हिरव्या हिरव्या ड्रेसवर काळी पिवळी ओढणी. हो हो,
<laughs>
काही काही जसे आपण बोलतो ना ड्रामेबाज, तसे आपले गोकुळ दादा
काही नाही गुगल दादा, नाही नाही,
कॉमेडी बाज आहेत, कॉमेडी बाज.
निळा कलर आहे ओढणीचा.
भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो, पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला. मुसळधार पाऊस चालू आहे.
छान छान कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
योगेश दादा म्हणतात जपान वरून टीम येते पंचर काढायला. हो का? चालतंय चालतंय, मग काय हरकत नाही. गणेश कोल्हे दादा, गाववाले शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जेवण झाले का? तुम्हालाही दादा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो दादा, हार्दिक शुभेच्छा. आणि योगेश दादा, पंक्चर काढताना व्हिडिओ काढा आपल्याला टाकायला.
हा, एक व्हिडिओ काढून आम्हाला पाठवा, म्हणजे आमच्या चॅनल वरती टाकायला.
व्हिडिओ ट्रेन पंक्चर काढताना व्हिडिओ काढा. कैलास दादा नमस्कार.
योगेश दादा म्हणतात हसताना किती छान दिसते तुमची जोडी. हो हो दादा, जीवनामध्ये हसायचं बस, हसा खेळा शिस्त पाळा.
धन्यवाद धन्यवाद. गोकुळ दादा नाही बोलत आता जास्त.
कैलास गावडे दादा आलेले आहेत. कैलास दादा तुम्हालाही नमस्कार. 8 नंबरचं लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
बाहेर पाऊस दाखवतो तुम्हाला, पाऊस किती चालू आहे दाखवतो. भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो. कपडे बाकी भिजली.
रोहित दादा नमस्कार ताई, शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. राकेश दादा म्हणतात कैलास भाऊ नमस्कार.
हवाय हवाय जास्त.
मुसळधार पाऊस आहे मित्रांनो, भरपूर पाऊस आहे इकडे.
आणू का कपडे काढून?
जोडी येता का? हो हो हो. अजय भाऊ नमस्कार म्हणत आहेत. नमस्कार नमस्कार. कपडे सगळे सुकलेले.
सुकलेच नव्हते. खाली खाली.
राहू दे राहू दे, चला चला. पूर्वी गावाकडे स्टँड व प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपचा कलर काळा पिवळाच असायचा. भाऊ बघितले आहे ना तुम्ही? हो हो, बघितले आहे, बघितले आहे.
चल.
भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो. काळी पिवळी जीप,
हा, मला माहित काय काय म्हणजे काय?
जीपचा कलर काळा पिवळा असायचा गावाला.
हा हा, काय पिवळ्या गाडीला जातात.
बारामतीचा कसा आहे? हा हा, नाही नाही, ते लाईव्ह नाही घेत दादा ते. कॉल झाला का? 2 दिवसापूर्वी झाला होता. ते लाईव्ह घेती नाही आणि लाईव्हला येती पण नाही दादा. गोकुळ दादा हसत आहे.
हसत आहे.
काका काळे नमस्कार दादा, हाय.
हसा हसा. नमस्कार नमस्कार काका काळे, स्वागत आहे तुमचं.
तुमचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा छान छान, लाईव्ह लाईक करा. कमी झालं बा.
असा पाऊस परवा पेपर लगेच पूर्ण.
हम्म. काय योगेश काय करायचं? ओके.
ओके ओके म्हणतात. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राकेश बाय सर्वांना, मी हसतो तुम्ही पण हसायला पण. Okay okay Rakesh, Rakesh दादा.
okay, मी हसतो तुम्ही हसा.
धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बाय सर्वांना म्हणत आहे, बाय बाय. ओके.
कोण लाईव्ह घेत नाही व लाईव्हला येत नाही हो. आपले अजय दादा बारामतीचे
ते बंद बंद म्हणजे बंद केलाय वाटतं त्यांनी लाईव्ह. नाही पण ते बंद नसेल केलं, त्यांचं थोडं हे ना, थोडस घरी त्यांचा प्रॉब्लेम आहे.
लाईव्ह बंद केले तर आता त्यांचे काम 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 चालू आहेत, त्याच्यामुळे बंद आहे त्यांचा लाईव्ह. गणपतीमध्ये परत चालू करणार आहेत. गणपतीमध्ये परत चालू करणार आहे. येथील घरी पर झालाय त्यांचा थोडा प्रॉब्लेम झालाय.
एकदा उघडलं.
येथील घरी प्रॉब्लेम झालाय त्यांच्या थोडा.
त्यांचा काहीतरी त्यांचे आजोबा तेच
हा हा हा, ते आजोबा आजोबा वारले. ओके ओके. रोहित दादा म्हणतात आम्हाला लहानपणी शाळेत तर रोज अंगठे धरून उभे करायचे. हो का दादा? रोहित दादा.
प्रत्येकाला असतोच रूल होता.
चॅनलला नवीन असाल तर लाईव्ह आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांनी सबस्क्राईब करा.
ताई तुमचे माहेरचे आडनाव व गावचे नाव सांगा.
माहेरचं अहमदनगर आहे माहेर माझं आणि आडनाव जाधव आहे.
योगेश दादा म्हणतात हो, बाकी बाकी सगळं ठीक आहे. बाकी सांगा, बाकी सगळं ठीक आहे दादा.
हो हो, बाकी मस्त आहो.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
चॅनल सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद ताई. Okay okay. नाव सांगितलं तुमचं.
आजोबा, हो हो, आजोबा एक्सपायर झाले होते त्यांचे.
हो हो,
भाऊ तिकडे पूर परिस्थिती नाही ना, कामावर जाताना काळजी घ्या. ओके ओके, इकडे पूरस्थिती नाही दादा.
नाही नाही.
इकडे भरपूर पाऊस पडतो पण पाणी निघून जायला इकडे जागा आहे, पुराची भीती नाही इकडे.
आणि इकडं मुरुम असं मुरमाटाची जमीन आहे दादा. लोक दादा लय काळजी घेतात भावांची, लय काळजी करतात भाऊची. नाही जाणार तुमचे भाऊ, भाऊ नाही जाणार पुरामध्ये.
भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो.
कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा, छान छान कॉमेंट्स करा. आपले व्हिडिओ जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लोक दादा तिकडे आहे का पाऊस? तिकडे आहे का पाऊस? काय?
बजरंग दादा मुलगी बघा की. गोकुळ दादा, हे बजरंग दादा आहेत, त्यांना मुलगी मुलगी पहा एखादी गावाला.
त्यांनीच बघितलं. गोकू दादा बघतात मुली, पण गोकू दादा आता बाहेर बाहेर युपीला गेलते, युपीला मुलगी बघायसाठी. बरोबर ना गोकू दादा?
गोकुळ दादा म्हणतात मला चॅनल तर उघडायला लावले पण माझा थोडा प्रचार पण करा, म्हणजे तुम्ही विमानात बसल्यावर मी सायकलने तरी येईल.
<laughs>
मित्रांनो आपले एक comedy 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 king Gokul Salunke दादांचं चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, छान छान व्हिडिओ असतात त्यांचे. नक्कीच नक्कीच गोकुळ दादा.
तुमचे प्रमोशन नाही करायचे मग कुणाचे करायचे? इकडे पाऊस नाही, इकडे भरपूर पाऊस आहे.
गोकुळदादा इकडे पाऊस पाऊस भरपूर पडत आहे.
369 YouTube channel Avadhoot Chintan Shri Gurudev Datta Shri Swami Samarth Maharaj की जय. दादा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दादा कुठून आहात तुम्ही? आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुमचं नाव सांगा. आणि तुमचं नाव सांगा दादा, नाव सांगा नक्की.
बजरंग दादा म्हणतात आमचं दैवत आमचं काळीज मनोज जरांगे पाटील साहेब, फक्त मराठा आरक्षण ताई मी सोलापूरकर.
हो हो
खूप छान दादा.
हो हो. ते
रोहित दादा म्हणतात ही शिक्षा आज नाहीये स्कूलमध्ये ना. नाहीये नाहीये अंगठे धरायची.
हो, आज नाहीये. हो, ते चांगलं
आजकाल मुलं हुशार झालेले आहेत, पनिशमेंट करायला नाही लागत शिक्षक लोकांना. गोकुळ दादा म्हणतात आम्हाला मिळत नाही त्यामुळे युपीला जावे लागते आम्हाला, पण वहिनी ध्यानात ध्यानात ठरवल्याबद्दल आभार तुमचे. ध्यानात राहिल्याबद्दल आभार. हो, तुमच्या वहिनीचा मेंदू खूप शार्प आहे, सगळं ध्यानात राहतं.
हो, मग ते सांगते ना. अहो, सर्व नाही जाणार राहत, फक्त आपल्या माणसांचं जाणार राहत. तेव्हाच त्यांना सांगितलेलं आपल्याकडे नाही भेटत तेव्हा गोकुळ दादा आणतील युपीला गेले होते, बघितले असतील ना तिथे, ओळख वगैरे झाली असेल म्हणून.
युपी का भाभी.
सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा, छान छान लाईव्हला लाईक करा, लाईव्ह लाईक करा, आपल्या चॅनलवर व्हिडिओ चेक करा. गोकुळ दादा आवाज येतोय का?
कसं फाटलंय.
आवाज येतोय का गोकुळ दादा? आपण का पाऊस आवाज जास्त येत होता.
भरपूर पाऊस आहे मित्रांनो, इकडे मुसळधार पाऊस चालू आहे बाहेर.
गेला
लगेच थांबतो, लगेच परत चालू.
गेला गेला पाऊस गेला, कमी झाला थोडा.
चला तर मित्रांनो, अर्धा तास व्हायला आलाय, कॉमेंट्स करा पटापट. अजून 2-4 मिनिटं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एक पण केलं नाही.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. करा.
भाऊ वहिनीचा मेंदू त्यांच्या घरच्यांनी परातीत ठेवून साबणाने धुवून मग नंतर परत फिट केल्यामुळे त्यांची आठवण क्षमता खूप हाय होते.
तुम्ही आले होते बघायला वाटतं. गोकुळदादा बघायला आले होते वाटतं. गोकुळ दादा, कॉमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गोकुळदादांनाही सपोर्ट करा सर्वांनी. कॉमेडी किंग गोकुळदादांना सर्वांनी सपोर्ट करा.
हम्म?
गोकुळदादा काय म्हणताय? मला पण काय?
मला पण स्थळ येत आहे आता युपी वरून. हो का?
अरे
घ्या करून मग.
वहिनीला विचारा बरोबर, ताईंना विचारा.
ताई म्हणतीन घ्या करून, कामाला बाई बाई होईल मला.
1,500 रुपये महिना पण चालू होईल. 1,500 ना दादा, 1,500 रुपये महिना पण चालू होईल, कामाला मदत पण होईल. काय हिरोपंती बनवून गेलते काय माहिती युपीला, मग मागणी यायला लागली. नमस्कार ताई, काय ना आवड शेतकऱ्याची.
आवड शेतकऱ्याची दादा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे,
आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा. भरपूर जण आहे, लाईव्हला लाईक करा.
तिला विचारलं मी मुद्दाम तर ती खूप भांडली माझ्या बरोबर.
मग आरती आरती घेऊन यायला पाहिजे नव्हतं का ताईंनी?
आम्हाला माहित आहे तेच होणार होतं.
गोकुळ दादा, तुमच्या मनात काय होतं? ताईंनी आरती घेऊन यायला लागत होती. छान छान विचार करतात तुम्ही. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा. मग असं झालं असतं ते घरची ते गाणं आहे ना, चिकनी चिकनी बायको माहेरी सोडली ना, तसं गाणं, त्या गाण्यासारखं झालं असतं. कुठं होतं ना? नाही चिकन्या बायकोला माहेरी सोडवली, बरोबर ना गोकुळ दादा? गोकुळ दादा, तुम्हाला माहित असेल तर ते गाणं लिहून पाठवा.
लालबागच्या राजाला यंदा सोन्याचा मुकुट, 20 किलो सोन्याचा मुकुट, 15 कोटी किंमत.
यो. त्या
तुमचा फोटो पाठवले मी. मी त्या मुलीचे मला लग्नासाठी विचारलं होते. तिच्या घरचे तिकडे करतात डबल लग्न. काय?
काय काय नीट वाट कॉमेंट्स.
तुम्हाला फोटो पाठवतो मी त्या मुलीचे मला लग्नासाठी विचारत होते. तिच्या घरचे तिकडे करतात डबल लग्न. हो का?
हो हो, तिकडे तिकडे चालत असेल मग.
चालतंय चालतंय.
तिकडे चालतं, इकडे नाही चालत. तिकडे चालतंय मग तुम्हाला तिकडे जाऊन राहावं लागेल. पण ताई सोडतील तेव्हा.
6 महिने, 6 महिने युपीला, 6 महिने महाराष्ट्रामध्ये नाही का दादा?
ताई सोडतील का पण? 6 महिन्यासाठी सोडतील का ताई, विचारा पहिले.
चला तर बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा. मेन मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
गोकुळदा तुम्हाला फोटो पाठवतील आता. पाठव पाठव गोकुळदादा.
पण इकडे त्यावरून घरचे गृहमंत्री खूप तापले. हो हो, का नाही तापणार? बरं गृहमंत्र्यांनी घराच्या बाहेर नाही काढलं.
करू झोपणार आहे का?
हं?
झोपणार आहे?
काय बोलून?
चला तर मग बाय सर्वांना.